तात्या आजीनाथ मध्ये या दोघं जण पटकून.
भाऊ ते प्रसाद हे करा, नारळाचा प्रसाद भारी करा.
चला मध्ये या. तात्या नसले तर राजूभाऊ मध्ये या. आजीनाथ जवळ आहे का आजीनाथ इथं?
हनुमंते ऐसी रीती केली अवघ्याचे समाप्ते, सुर नर ऋषी स्वर वर्णिती आगाध कीर्ते हनुमंताची.
हो, राजा रावणानं एवढं सैन्य आणि अख्याच्या पाठी राखण्यासाठी पाठवलेलं होतं. एका क्षणामध्ये या हनुमानजीनं त्याची आणि राखारांगोळी केलेली आहे. आणि हे केल्याच्या नंतर सगळे देव दानव यक्ष किन्नर गण गंधर्व सिद्ध चारण आणि विद्याधर हे सुद्धा चिंता करू लागले, एवढे बलाढ्य वीर आहेत हे. आणि बघा म्हणले हनुमानजीने कसे त्यांना मारलेलं आहे. सगळे आणि त्या ठिकाणी काळजी करू लागले.
सुरवरचे सुमाने जय जयकार ऋषी जने, कीर्ती पावन त्रिभुवने धन्यांजने निज सुत.
हो, या ठिकाणी काय झालं, माझ्या रामभक्त हनुमानची ही कीर्ती पाहून सगळे असणारा देव हे सुद्धा गर्जना करू लागले आहे. दानव दैत्य हे सुद्धा वर्णन करू लागले आणि मोठ्यानं गजर केलेला आहे. प्रभो
रामचंद्र
भगवान की जय.
एका जनार्दना चरण झाले आखिया निर्दळन, पुढे इंद्री जाता हनुमंतारण सावधान अवधारा.
हो, अवधारा. एकनाथ स्वामी आपल्या गुरु माऊलीला शरण जाऊन सांगतात की बाबा गोड निरूपण आहे, कथा गोड असणार आहे. आख्याचं निर्धळण झालं, आख्या मारल्या गेलेला आहे आणि पुढं असणार आता पुढच्या अध्यायामध्ये गोड आणि मधुर असणारी कथा आहे.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण सुंदर कांड एका टीकाया हनुमंत नाम चतुर्दशाध्याय गोळा.
गोड हा हरिठला.
पुंडलिका वरद हरिठोल श्री ज्ञानदेव तुकाराम.